मुंबई कांदिली मध्ये सावली बार अँड रेस्टॉरंट आहे बावीस डान्स बार, बार बाला, बाला पकडल्या गेल्या की हे परमिट जे आहे हे ज्योती रामदास कदम माझ्या माहितीप्रमाणे राज्य मंत्र्यांच्या मातोश्री आहेत आणि महसूल राज्यमंत्री ट्रान्सबर चालतो मला तर माहिती मिळाली तो पिकअप पॉईंट आहे तिकडे पिकअप पॉईंट आहे तिकडनं मुली उचलल्या जातात तिकडला तो पिकअप जॉईंट आहे अशी माहिती माझी आहे की एखादा मंत्री त्या खात्याशी संबंधित असलेला व्यवसाय करू शकतो का की महिलांची प्रतिष्ठा राखणं हा कायदा आहे पण आज काय चाललंय मुंबईमध्ये मध्ये सावली बार अँड रेस्टॉरंट आहे हे सावली बार अँड रेस्टॉरंट या सावली बार अँड रेस्टॉरंट मध्ये तीस 20 मे दोन हजार पंचवीस ला समतानगर पोलीस स्टेशन आणि युनिट नंबर बारा यांनी रेड केली ही रेड का केली कारण त्यांच्याकडे माहिती आली की इथे बार चालतो अश्लील नृत्य चालतात लाखो करोड रुपये या डान्सबार मध्ये उडवले जातात दौलत जादा होते वेगवेगळ्या प्रकारचे लोक इकडे येतात आणि मुलींवरती पैसे उडवतात अश्लील हावभाव म्हणजे तुमच्या कायद्यामध्ये ज्या काही तरतुदी आहेत डान्सबारला परमिशन कशाला असते डान्सबार नावाचा हा विषयच नाही आहे विषय काय आहे ऑर्केस्ट्रा ऑर्केस्ट्राला परमिशन आहे ऑर्केस्ट्राचे नियम काय आहेत की त्याला प्लॅटफॉर्म असायला पाहिजे त्या प्लॅटफॉर्ममधनं कोणीही मुली खाली नाही आल्या पाहिजेत गाणी आणि त्यांच्यामध्ये अंतर असलं पाहिजे सगळं ठीक आहे परंतु पोलिसांना ज्या वेळेला माहिती मिळाली की अश्लील डान्स बार मध्ये असे प्रकार होत आहेत पोलिसांनी रेड केली बावीस डान्स बार बाला ह्या पकडल्या गेल्या बावीस बार बाला बावीस बार बाला त्यांची यादी मी आत्ता देतो दादांकडे देऊ की कोणाकडे देऊ आता आपण तर उपमुख्यमंत्री आता आपल्याच कडे देणं जास्त सयुक्त राहील बावीस बारबाला बावीस गिरायक चार ऑफिसचा स्टाफ म्हणजे ते वेटर स्टिवड हे सगळे असे मिळून सगळे लोक पकडले गेले या लोकांवरती गुन्हा दाखल झाला ताबडतोब सूत्र हल्ली पुरुषांवरती गुन्हे दाखल झाले परंतु पोलिसांनी जो काय पंचनामा केला या पंचनाम्यामध्ये स्पष्ट लिहिलेलंय कि किती रक्कम जमा झाली मुली डान्स बार हस्टील हावभाव करत होत्या हा। गिरायकांशी लगट करत होत्या सगळ्या प्रकारचे जे काही कृत्य तिकडे चालू होती ते पोलिसांनी रेकॉर्डिंग केली पोलिसांनी रेकॉर्डिंग केलं पोलिसांनी पंचनामा बनवला केस गुन्हा दाखल झालाय हा गुन्हा दाखल झाल्याच्या नंतर त्या मालकावरती बार बाला बारबाला बार, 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 बार मालकावरती वगैरे सगळ्या गुन्हा दाखल झाले नंतर ती माहिती घेतली मी मग त्याच्या पाठीमागे जाऊन तो एफ आय आर काढला एफ आय आरची कॉपी वाचली मग त्याच्यात असं माझ्या लक्षात आलं की हे परमिट कोणाच्या नावाने आहे मग त्या स्टेटमेंट वाचलं त्या स्टेटमेंटमध्ये हे लिहिलेलं आहे की हे परमिट जे आहे हे ज्योती रामदास कदम ज्योती रामदास कदम माझ्या माहितीप्रमाणे ग्रह राज्य मंत्र्यांच्या मातोश्री आहेत कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्ट आता हा कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्ट जो मी सविस्तर सांगू इच्छितो की एखादा मंत्री आपल्या खात्याचा पदभार सांभाळत असताना त्या खात्याशी संबंधित असलेला व्यवसाय करू शकतो का हा कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्ट चा विषय जस आणि तो सुद्धा ज्या आरारामांनी बंद केला ज्याला आहे जे समाजात निषिद्ध आहे ज्याला समाजात छितू होते अशा गोष्टींना प्रोत्साहन देण्याचं काम अशा गोष्टी चालवण्याचं काम महसूल राज्यमंत्र्यांच्या घरात होतंय काय चाललंय महाराष्ट्रात तुम्ही इथे आम्हाला सांगताय कायदा सुव्यवस्थेवरती मोठे आम्हाला लेक्चर देत आहे धडे सांगताय या महाराष्ट्रामध्ये आज आमदार सुरक्षित नाही आहेत या महाराष्ट्रात महिला सुरक्षित नाही आहेत आणि महसूल राज्यमंत्री बार चालतो मला तर माहिती मिळाली आहे तो, तो, तो पिकअप पॉईंट आहे तिकडे पिकअप पॉईंट आहे तिकडनं मुली उचलल्या जातात तिकडला तो पिकअप जॉईंट आहे अशी माहिती माझी आहे आपण मला जास्त चौकशी करायला लावाल मी अजून खोलात जाईल